कायची भाजी करू मा?
गोबी.
हा,
गोबीचे दाणे.
गोबीचे दाणे.
दाणे ना गोबी.
तर मंडळी, आज की आई स्वयंपाक करणार नाही म्हणून पोंगे इकडे आजीने आपला हातभार लावला सुरू, पोळ्या बनवून राहिले आता. आणि इकडे पोंगे आहे गोबीची भाजी, ते बनवून राहिली गोबीची भाजी अजून.
दाणे टाकले.
हा, दाणे गोबीची भाजी.
दाणे टाकले. तुरी तुरीचे.
हा, तुरीचे दाणे पोंगा बड्यापैकी मिक्स झाले आहे. आता इकडे पोळ्या, हे काय पोळ्या करू राहिला?
हा हो.
आ, हे आणलं का? उद्या करशील का भाकर?
हो.
तर गाईज उद्या होणार आहे भाकर, पण त्याच्या पहिले आज हे रे टाकले टमाटर.
नाही घा टाकायची आहे ना.
हम्म?
भाजी घातली का ते उकडू द्या.
तर हे उकड हा
दाणे शिजत नाही, दाणे शिजत नाही म्हणून शिजू घातली.
हम्म हम्म तर हे बघू शकता इथं आता पोळ्या बनवायसाठी उंडा भिजवला कणिक बढियापैकी. तर एक नंबर. आता पाहू काय होते पटकन. उद्या करा ना मग हे स्वयंपाक.
नाही.
तर उद्या करा ना व.
नाही.
तर
उद्या नाही.
तिकून आल्यावर करून रात रात्री.
नाही. नाही.
हा,
सकाळ परवाच्या दिवशी.
परवा करून काय?
तीनच दिवस.
हम्म
उद्या तीनच दिवस होते का?
तर गाईस आईच काही दोन दिवस स्वयंपाक करत नाही म्हणून इकडे माझ्या आजीचा चालू आहे आता काम. पाहू आता पटापट किती लवकर बनवते येतं. काय गाईस तुमच्याकडे पण अशीच करते स्वयंपाक? काही आहे नाही का खाले?
काय आहे का? दाणे काय करते?
हम्म
दाणे का आणणं खा.
हम्म ठीक आहे,
आता पोळ्या टाकते.
टाक पटापट पोळ्या.
हो, जेव मग.
तर मंडळी आता पटापट पोळ्या केल्या का जेवतो मस्त एक नंबर. तोपर्यंत इकडे ताव मारा लागेल. इकडे वांग्या मोड्यापैकी खतरनाक. ये देखो गाइस, अपने पास क्या है, पूरा ऑरेंज संतरा, संतरा का स्टॉक है, तो इसको काम में लाना पड़ेगा. देखो गाइस, भाजी का काम हो गया.
अब डालेगी तिखट, हळद, हिळती मिरची. कांद्याची टाकली फोडणी. होऊ दे चांगले लाल. का वय हिरोती? तर पहिले तर पाहून घ्या कांदे, एक चम्मच हिरोती. आता काय पाहून घ्या, अशी लाल लाल चकमक चकमक. नंबर दोन टमाटर. झालं, ठेच नको सोडू. एक नंबर लाल लाल झाले. आता त्यात टमाटर. तर मित्रांनो, आज पाहून घ्या तुम्ही बी गोबीची भाजी कशी बनते. पाहून घ्या, पहिले तेल, त्याच्यानंतर कांदे, त्यानंतर तिखट, टमाटर, असे झणझणीत लाल करून घ्या चांगले. पाहून घ्या, झाले लाल. त्याच्यानंतर यात काय काय हो मा पाहून घ्या, गोबी, आलू, तुरीचे दाणे, सगळं काही मस्त उकडून घ्यायचं पहिले. आता ते याच्यात एक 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 करून मिक्स. मस्त सोपी आहे. मीठ नाही टाकलं का?
टाकायचं नाही.
करणार ते पूर्ण मिक्स. तर मित्रांनो, गाईज, अशा प्रकारे कर केली जाते गोबीची भाजी. मग मनात सांगितलं नाही. बी टी एस पूर्ण देणं टाकून दे.
कोणाला?
कोण दे. तर हे बघून घ्या, आता हे पूर्ण मिक्स केलं. त्यात तुरीचे दाणे, गोबी, आलू, टमाटर सगळं काही मिक्स करायचं आहे.
पूर्ण करणं ते मिक्स झालंच नाही. मीठ नाही टाकला त्यात ना?
टाकायचं आहे.
आता त्याच्यात कमी आहे फक्त मिठाची. नमक. तर बघा मीठ पण टाकलं याच्यात. झाली आपली गोबीची भाजी रेडी. तर गाईज आता याच्यात फायनल सांबार टाकायचा, पाणी. सांबार टाकायचा आता सांबार. मिक्स तर कर चांगला चांगला कर, स्पीड झालाच नाही ते. झाली का मग गोबीची भाजी? तर मित्रांनो बघूया एकदम सिंपल सरळ याच्यात अशी केली जाते गोबीची भाजी. आता करायच्या पोळ्या.
हा हो <laughs> आज आज जेवण मस्त आहे ते पेट्रोल म्हणून काय स्वयंपाक नाही करायला लागत म्हणून.
म्हणजे काही तुम्हाला वाटत नाही.
हा काहून?
स्वयंपाक नाही, मध्ये काकण बांधलाय म्या.
अरे बापरे, पैसे पैसे दे ना मला.
आणि
हम्म? हो बाई दे ना माझे पैसे.
होय देतो बुधवारी.
बुधवार?
हा
बापरे, बुधवार की नाही मधात नाही, बुधवारला दिवस झाले
आता उद्याचा सोमवार, मग आहे, तीन दिवस आहे.
नाही, मंगळवार देजो. हाय असन तर देऊन देजो. हाय का?
तर कामच राहिलं नाही आहे कामाच्या घरी.
हम्म? कामाची किती येणार आहे?
आता किती काम लागते किती नाही.
हम्म?
त्याला संक्रांत आहे, ते अगरबत्ती पडली त्याच्यावर लाता देत देवाला लावलं मग.
म्हणजे फालतू दिले मी ना मग. पहिले भेटत का तुझ्या? हा तर मंडळी जय श्रीराम.
देतो एक संत
हम्म हम्म हम्म. देव बाप्पा बुद्धी दे, अक्कल दे. काय संतर पाहिजे उज्ज्वला बाई तुम्हाला?
ब्लँकेट दे मागं तुझं
हम्म, हे घे, घ्या उज्ज्वला बाई संतर खा संतर. आता मस्त शाही थाट आहे ना दोन दिवस. हा मग आजी स्वयंपाक करते तिकडे, शाही शाही बिलकुल ब्लँकेट पाहिजे म्हणता.
दे ना, तुम्ही करतो स्वयंपाकाचं काय मला सांगतो रे धमके.
हम्म? काय होते ते माझी आजी आहे म्हणून तर हे आहे व. हम्म?
नाही तर लोकांच्या घरचे लोक उपाशीच राहते, कटोरी घेतली ते दही
अरे बापरे, संतर पाहू दे कसं गोड आहे का ते?
उपाशी राहिले.
गोड आहे का बाई? एक नंबर गाई संतर कंपा कसा आहे? हम्म, काय म्हणते तिकडे गेले तेव्हा?
गेलीच नाही.
अरे
गाडी दिसली गेली तरी तरी वापस आली. तिला असं तिची सासू का
कुठे गाडी?
नवीन आहे गाडी. अरे सासू सासू पलायचं आपल्याला तर नाही मांडाचा धंदा नका.
हम्म
हा मग वापसच आली.
पाठवाय तुले, पाठवाय तुले.
हा
हम्म? हा पाहू दे बा, पहिले स्वयंपाक झाला गेले. समजते वाचता द्या तुले. दाखव बरं कुठं दिसते तर, कुठं देत आले पैसे?
हे नमस्कार बाबा म्हणते बाबा.
हा लाडक्या बहीणचे पैसे आले का त्याच्यात दिसते का? कर बरं चेक.
नमस्कार बाबा.
हम्म
नमस्कार बाबा नाही, नमस्कार बांधकाम काम
पाय पाय दिसन तर.
थांब.
तपासणी.
कुठं आहे पाहू दे.
ते नमस्कार बांधकाम कामगार आरोग्य तपासणी शिबिर अंतर्गत करण्यात आलेले आहे. संस्था तपासणी आपल्या आव्हानात पाहिले.
नाही आले ना तुले पैसे ना पैसे काही.
बावीस थांब रे, बावीस दोन चोवीस.
नाही.
अहो पण कशी येईन तुले पैसे मला सांग. हा पेटीचे पैसे कसे येईन तुला? की पैसे गिसे काही येत नाही. झाला का मा?
जेवण
तर गाईस पोळ्या टाकून सुरू झाल्या का पुढे?
जेवण.
एक झाली वाटते पोळी टाकून. बघून घ्या स्पीड. आता पोळ्या झाल्या तर पटापट जेवण करतो. तर गाईज आजचा लहानसा व्हिडिओ इथं आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटू अशा नवीन व्हिडिओमध्ये.